कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. रिलायन्स नागोठणे प्रकल्पाविरोधातील उपोषण, तहसीलदार शेजाळ यांनी घेतली उपोषणकर्त्यांची भेट. महाड राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाची दुरावस्था, कार्यालयात अपघात घडण्याची दाट शक्यता. चिपळूण पूरमुक्त करण्यासाठी प्रशासन सज्ज, आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न. आणि आस्थाकडून रत्नागिरी येथे ऑटिझमबद्दल जनजागृती, जागतिक स्वमग्नता जागरूकता दिनानिमित्त जनजागृती. पाहुयात सविस्तर वृत्त. शेतकरी भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी बेणसे झोतीरपाडा प्रकल्पबाधित स्थानिक संघर्ष समिती आक्रमक झाली असून एक एप्रिलपासून त्यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले. दुसऱ्या दिवशी बुधवारी पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी बेणसे सिद्धार्थनगर येथील उपोषणकर्ते, शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्र यांची भेट घेऊन चर्चा केली. उपोषणकर्त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन लवकरच रिलायन्स व्यवस्थापनातील रिलायन्सच्या वरिष्ठ व्यवस्थापनासोबत बैठक लावून तोडगा काढण्याचे आश्वासन यावेळी तहसीलदार शेजाळ यांनी दिले. यावेळी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्यासोबत रिलायन्सचे खोदकाम करून अडवलेल्या पूर्वापार वहिवाट आणि येण्या जाण्याच्या रस्त्याची पाहणी केली. यावेळी बेणसे झोतीरपाडा प्रकल्पबाधित स्थानिक संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे, उपोषणकर्ते तथा माजी सरपंच स्मिता कुथे, कल्पना अडसुळे, योगेश अडसुळे, सचिन कुथे आदींनी तहसीलदार यांना जोपर्यंत आठ मागण्या रिलायन्स नागोठणे व्यवस्थापनाकडून लेखी स्वरूपात मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही असा इशारा दिला आहे.
तुम्हाला पाच दिवस पहिले लेटर दिला कंपनीला, पाच दिवस का तुम्ही झोपत राहिले होते का?
आमच्या अशा मागण्या आहेत की आमच्या आठ मागण्या आहेत, त्या आम्ही त्यांच्याकडे वारंवार त्या मागण्या दिलेल्या आहेत आणि त्यांनी त्या मागण्यांचा आम्ही तुमचं म्हणजे मागण्या पूर्ण करतो असंही आम्हाला सांगितलं आहे, परंतु त्यांच्याकडून आम कंपनीकडून आमच्या मागण्या कोणत्याही प्रकारे पूर्ण होत नाही आहेत. आम्ही त्यांना सांगितलं की आमचे वि मुलं आहेत गावातली शिकलेली सुशिक्षित बेरोजगार, त्यांना बी एस सी बारावी डिग्री डिप्लोमा झालेली आहेत, त्यांना तुम्ही कामाला घ्या. त्याचप्रमाणे शेतीचं आमचं नुकसान झालेलं आहे, कारण त्यांचं दूषित पाणी आमच्या शेतामध्ये गेलेलं आहे, त्यामुळे ते नुकसान. तसंच शे मच्छी व्यवसाय, गुरं व्यवसाय ह्या लोकांचंही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गुरां गुरं मेलेली आहेत ते पाणी पिऊन. त्याचप्रमाणे आमचं बौद्धवाड्यातली स्मशानभूमी आहे ती त्यांनी उठू नये. नंतर र इथले बौद्धवाड्यातला एक रस्ता आहे तो त्यांनी व्यवस्थित आम्हाला रस्ता द्यावं. त्याचप्रमाणे ते आमच्या मागण्या पूर्ण करत नसल्याकारणाने आम्हाला हे उपोषण करावं लागलेलं आहे. आणि त्यांनी जर आमच्या कोणत्याही प्रकारच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आणि लेखी लेखी स्वरूपात आम्हाला लिहून दिला नाही तर आम्ही हे उपोषण उठवणार नाही. हे उपोषण आमचं कायम असंच चालू राहणार जेव्हापर्यंत आम्हाला लिहून देत नाहीत तेव्हापर्यंत.
माझं जे नुकसान होतो आहे रिलायन्सच्या केमिकलमुळे, पाण्यामुळे आणि त्यात मच्छी मरतो.
पाण्यामुळे.
कोलंबी, खरबी आणि चिंबोरी ही गोष्ट दर्यात राहिली नाही आणि मी प्रत्येक गोष्टीला विरोध करतो, तिथं डमडाटीच चालतो.
काय मागणी आहे आपली?
माझी मागणी आहे माझा जो नुकसान केला आहे त्याची भरपाई. आशिफची गुरं हे आज त्याची दूध व्यवसाय, पशुपालन पशुपालन ह्यांचा नुकसान भरपाई कंपनीने करावा आणि माझी जाणारी वहिवाटीची रस्ता ही मोकळीच ठेवावी आणि संरक्षण भिंत ही शेतकऱ्यांचा रस्ता संरक्षण भिंतीच्या भिंत घातली जातोय
दूध शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा रस्ता ती घालून.
ती घालू नये.
करत नाही. आणि हाय कोण आपल्या गावात करणार? शिक्षण आहे काय मुलांना? मग आता जी लागली ती लागली. आणि उन्हाळी आहेत मुलं, कोणाला कामधंदा नाही, ती पोटं कशावर भरणार सांगा बघू. आ त्यांना जर कामधंदा नाही, जमीन गेल्या, लुचकणगी झाली, मोली मजुरी करून खातात. आता मोली मजुरी कुठपर्यंत खातील? आपली जमीन आहे ते आपली जमिनीची सत्ता गेलेली आहे. मासली मरत नाही, मासलीला धोका आहे, माणसांना धोका आहे, सगळ्यापासून धोका कंपनीचा आहे. हा निर्णय कोण घेणार? हा निर्णय झाला पाहिजे. किती गेलं येऊन शानी कोणी निर्णय दिलाय नाही. आता चार कंपन्या आल्या नाही तर बंद करताना आता हे कंपनीने बंद केला आणि तो कुठला आहे तो मला माहिती नाही नावगाव. आता इथे जेव्हा आला तेव्हा आम्ही एक फॅमिली गेलो आणि तो रस्ता फोडत होतो आणि आमच्या तिथनं रस्ता काढीत होतो, तर मी काढून दिला नाही आणि त्यांना रस्ता फोडून दिला नाही. आता हे लोक मागणं आणि हा भाऊ बसला, एकदा बसला आणि निर्णय निर्णय उठलाय. आता त्याचा निर्णय लागलाय काय कोणी नाही, अजून निर्णय लागलाय, आता परत बसलाय. मग आता तरी निर्णय द्या हो तुम्ही. आणि मुलाबाला आहेत होणार, त्यांना कामधंदा मिळला पाहिजे, आम्हाला मुली मजुरी मिळली पाहिजे. बाया माणसं आहेत, असे अनपट आहेत, शिकलेले आहेत, त्यांना सगळ्यांना सर्व अगदी मिळायला पाहिजे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील उपनिरीक्षक राज्य उत्पादन शुल्क महाड पोलादपूर या कार्यालयाची दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग प्रामुख्यानं अंमली पदार्थांवर उत्पादन शुल्क जमा करण्याचं काम करतं आणि राज्यातील प्रमुख उत्पादन देणारं खातं मानलं जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या खात्याअंतर्गत येणाऱ्या महाड कार्यालयाची इमारत अतिशय धोकादायक झाल्याचं पाहायला मिळत आहे. या इमारतीतील मोठमोठे तडे, दरवाजावरील स्लॅब तुटणे, भिंतींना वाळवी लागल्याचं दिसून आलंय. या इमारतीला लाकडी फळ्यांचा सुरक्षा माळा करण्यात आलाय. तो सुरक्षा माळा देखील धोकादायक बनला असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष झाल्याचं पाहायला मिळत आहे. या इमारतीत अपघात घडण्याची वाट बांधकाम विभाग बघताय का असा सवाल आता उपस्थित होतोय. सिडकोच्या घरांच्या किमती कमी व्हाव्यात अशी मागणी सिडको सोडतधारकांकडून केली जाते. सोडतधारकांच्या मागणीला मनसेने पाठिंबा दिला असून हा विषय आता त्यांनी लावून धरलाय. सोडतधारकांसाठी रस्त्यावर उतरून मनसे आंदोलन करत असून सोडतधारकांच्या प्रमुख मागण्या घेऊन मनसेचे नेते आणि प्रवक्ते गजानन काळे यांनी सिडको अध्यक्ष सिंगल यांची सिडको भवन येथे भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान घरांच्या किमती कमी करण्याबाबत सिडकोकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने आता मनसेने अधिक आक्रमक होत इंजेक्शन मोर्चाची घोषणा केली. याबाबत लवकरात लवकर तोडगा न निघाल्यास मनसेचे पुढचे आंदोलन आझाद मैदानावर होणार असल्याची घोषणा गजानन काळे यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात मनसेचे कार्यकर्ते आणि सिडको सोडतधारकांनी राज ठाकरेंची शिवतीर्थावर भेट घेतली असून या विषयात लवकरच raj thackeray पुढाकार घेणार असल्याची माहिती मिळाली आहे.
आणि ते म्हणाले होते की नाही कमी होणार. तो लढा इथपर्यंत पोहोचला की मग त्या सिडको एम डी साहेबांनी सहा सात लाख रुपये कमी केले होते. आम्ही सकारात्मक आहोत. जर सर्वसामान्यांचं राज्य सरकार आहे आणि सरकार जर म्हणतं आम्ही सर्वसामान्यांचं सरकार आहोत, आम्ही लढा देत राहणार. मंत्रालयात मंत्रालयांच्या कॅबिनच्या बाहेर जाऊ नये याची दक्षता, काळजी कायदा सुव्यवस्थेची आता राज्य सरकारने आणि सिडको एमडींनी घेतली पाहिजे. आज अत्यंत शांततेने आंदोलन झालं. उद्या आम्ही सिडकोवरती धडक देतोय. भविष्यात या सगळ्या मंडळींनी कायदा हातात घेऊ नये याची काळजी आता सिडकोने करणं गरजेचं आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून ह्या विषयावर आक्रमक आहोत आणि मनापासून ह्या विषयात आम्ही आंदोलन करतोय. सिडको सोडतधारकांची सुद्धा शंभर टक्के या गोष्टीला साथ आहे. म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी सुद्धा आज ह्या सगळ्या मंडळींना भेटण्याची वेळ दिली, त्यांच्याशी चर्चा केली आणि आमच्यासमोरच नांदगावकर साहेबांना सांगितलं की फडणवीस साहेबांची वेळ घ्या. तर ह्या सगळ्या याच्यात मनसे नक्की पुढाकार घेतलेला आहे. माझं सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना सुद्धा म्हणणं आहे या माध्यमातून की ह्या सगळ्या महाराष्ट्रातून, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या सगळ्या ठिकाणून, मराठवाडा या सगळ्या ठिकाणून ही मंडळी नवी मुंबईत राहायला आली. प्रत्येक मतदारसंघातली पाच पन्नास माणसं ह्या नव्या मुंबईत राहतात. या आमदारांनी सुद्धा ही भूमिका घेतली पाहिजे जी मनसेने भूमिका घेतली. आज आमचे आमदार नाहीयेत. मला कळलं की काल परवा सन्माननीय गणेश नाईक साहेबांनी या संदर्भात भूमिका घेतली, पण नुसतं भूमिका घेऊन चालणार नाही. आपणही मुख्यमंत्र्यांनाही सांगितलं पाहिजे की पंच्याहत्तर ऐंशी लाखाचं घर कसं परवडणार आहे? जिथे सहा लाखाची उत्पन्न मर्यादा आहे तिथे अठ्ठेचाळीस पन्नास लाखाला खारघर असेल किंवा इतर ठिकाणी घरं कशी परवडणार आहे? एकाच नोडमध्ये कमी अंतर असून आपण प्राइस मात्र वेगवेगळ्या ठेवल्यात, कसं परवडणार आहे? या संदर्भात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी सुद्धा राज्य सरकारला जाब विचारणं आवश्यक आहे.
दरवर्षी चिपळूणला भेडसावणाऱ्या पुराच्या प्रश्नाबाबत नागरिकांकडून सूचना मिळाव्यात यासाठी चिपळूण तहसीलदार कार्यालय, चिपळूण उपविभागीय कार्यालय आणि चिपळूण नगर परिषद यांची आपत्ती व्यवस्थापनासंदर्भातील महत्त्वाची बैठक पार पडली. शहरातील इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये आयोजित या बैठकीला चिपळूण बचाव समिती, अनेक व्यापारी आणि नागरिक उपस्थित होते.
नव्वद टक्के पंचायत मला माहित आहे की प्रत्येक माणूस विनंती करतो की आपण जी बैठक घेतो
गेल्या वर्षी प्रांताधिकारी आकाश लिगाडे, डीवायएसपी राजेंद्र राजमाने, तहसीलदार प्रवीण लोकरे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी वाशिष्ठीची पातळी वाढल्यानंतर पुराला कारणीभूत ठरणाऱ्या कोळकेवाडी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यावर नियंत्रण ठेवलंय.
नव्वद टक्के पंचायत मला माहित आहे की प्रत्येक माणूस विनंती करतो की आपण जी बैठक घेतो
याच कारणामुळे दोन हजार चोवीसमध्ये खेड, दापोली, राजापूर आणि संगमेश्वरमध्ये पुराचं पाणी शिरलं, पण चिपळूण पूरमुक्त राहिलंय. याबद्दल चिपळूण प्रशासनाचे आभार मानण्यात आले. या बैठकीमध्ये उपस्थित नागरिकांकडून मिळालेल्या सूचना घेऊन त्यासाठी विविध ठिकाणी पाहणी होणार आहे.
नव्वद टक्के पंचायत मला माहित आहे की प्रत्येक माणूस विनंती करतो की आपण जी बैठक घेतो.
दोन महिन्याचा कालावधी हातात असल्यामुळे योग्य उपाययोजना करता येतील असा ठाम विश्वास चिपळूण प्रशासनातर्फे व्यक्त करण्यात आला आहे. या बैठकीला प्रांताधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, डीवायएसपी राजेंद्र राजमाने, मुख्याधिकारी
नव्वद टक्के पंचायत मला माहिती आहे की प्रत्येक माणूस काय
विनंती करतो की आपण जी बैठक घेतलेली आहे
विशाल भोसले आणि प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर यांसह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. बैठकीमध्ये चिपळूणला पूरमुक्त करण्यासाठी चिपळूण प्रशासन सज्ज आहे, आपण सर्वांनी मिळून उपाययोजना करूया अशी ग्वाही प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.
नव्वद टक्के पंचायत मला माहिती आहे की प्रत्येक माणूस काय
विनंती करतो की आपण जी बैठक घेतलेली आहे बीपी,
नव्वद टक्के पंचायत मला माहिती आहे की प्रत्येक माणूस काय परफेक्ट नसतो, परंतु म्हणूनच मी सीओ साहेबांना ऍक्च्युअली सांगितलं होतं की तुम्ही कचऱ्याचा प्रोजेक्ट काय करता, प्रोसेसिंग काय करता ते सांगा, म्हणजे तो व्हिडिओ दाखवा. ऍक्च्युली तुम्ही जर बाहेर फिरला ना, ठीक आहे काही भागात होत असावं, मी काय नाही म्हणत नाही, परंतु तुम्ही इतर शहराच्या तुलनेत जर चिपळूणमध्ये फिरला तर ती स्वच्छता आहेच ना, हे नाकारता येणार नाही ना. ज्या ठिकाणी खरंच प्रॉब्लेम आहे, त्यांच्या पान गल्लीचा आहे, त्यांचा एक भोगाळ्यातलं गटर आहे, आम्ही स्वतः पाहणी करतो, त्याच्यात काय काय करता येईल ह्या सूचना ऐकण्यासाठीच हवे. याचा अर्थ की नागरिकांना दोष देणं किंवा प्रशासनाला दोष देणं ह्यासाठी नाही, आपल्यामधलं कम्युनिकेशन जेवढं चांगलं असेल तरच आपण याच्यातून वाचणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की एक लक्षात घ्या, आपल्या शहराचं नाव जे काय पूरयुक्त चिपळूण झालेलं आहे ह्याच्यामुळे तुमच्या माहितीसाठी सांगतो, व्यापार, उद्योगधंदे, कन्स्ट्रक्शन सगळे धंदे बसायला लागलेले आहेत. आणि माझं एकच म्हणणं आहे की आपण मॅक्झिमम पूरमुक्तकडे जायचं आहे आणि ह्या पूरमुक्त करून हे पुन्हा व्यवसाय आपल्याला जर करायचा, म्हणजे भरभराटीला जे चिपळूण पूर्वीचं होतं ते जर आणायचं असेल तर हे फक्त एकट्या प्रशासनाचं काम नाही, त्याच्यात नागरिकांचाही तितकाच महत्वाचा आणि त्यात त्यांनी म्हणले प्रतिष्ठित किंवा जाणते जुने यांचाही सहभाग तितकाच महत्वाचा आहे. सीओ साहेबांच्या सोबत वगैरे आम्ही त्याच मुद्द्या आता ज्यावेळी सीओ साहेबांनी मागच्या वेळी मागणीचं लेटर दिलं होतं त्यावेळेचे सगळे पहिले तीन चार पॉईंट याचेच होते. आता ते अजून मंजुरीच्या लेवलला वगैरे आहेत किंवा वेगवेगळ्या स्टेजवर असतील, सीओ साहेब सांगतील.
तुम्ही जे म्हणताय की सगळे श नाले आणि पवे जे आहेत तर ते जे मालकी नगरपालिकेची आणि आपल्या ताब्यात घ्या असं आपण जे म्हणताय त्याच्यामध्ये माझ्या माहितीस तो दोन वेळेस आपण सर्वे केलेला होता. आणि याच्यामध्ये काय आहे की आपल्याला माहिती आहे की हे खाजगी जागेतून जात असल्याने त्याच्यामध्ये जे जागा मालक आहेत आणि त्या सगळ्यांचा जो डाटा आपल्याला लागतो, जी सहमती लागते ती न मिळाल्याने दोन वेळेस हा प्रयोग तुम्ही जसं सांगताय की तुम्ही जेव्हापासून नगरसेवक होता तेव्हापासून तो झाला आणि तो सक्सेस झालेला नाही. तेव्हा आता आपण असं केलेलं आहे की डी पी प्लॅनमध्ये जे नाले दिसत आहेत आणि ज्या साईजचे आहेत, आता त्याच्यात काय आहे की डी पी प्लॅनमध्ये नाला दिसतो पण त्याची साईज टाकलेली नाही आहे. किमान आम्ही असं डिसिजन घेतलेलं आहे की जरी ते आपल्या मालकीचे करून घेता नाही आले तर किमान त्याची साईज तरी त्या डी पी प्लॅनमध्ये त्याची नोंदवून घेऊयात की किती जा किती रुंदीचा आणि किती लांबीचा तो नाला तिथे आहे. हे आता आपण चालू केलेलं आहे. तशा सूचना मी दिलेल्या आहेत की आपण जेवढे साईज आहे तेवढी साईज टाकून घेऊयात. मालकीचं करण्यासाठी पुन्हा मालकी म्हटलं की पुन्हा भूसंपादन, त्या जमिनीचा मोबदला किंवा टी डी आर या गोष्टी येतात. आणि एक तर पहिली गोष्ट हीच क्लिअर होत नाही की त्याचे मालक कोण आणि मालक क्लिअर झाले तर मग त्याची सहमती या मिळत नाहीत, हा आपला जुना अनुभव आहे. तेव्हा आपण हे नोंदवून घेतोय. दुसरी गोष्ट, जर डी पी डी सीतून जो निधी मागतो तो फक्त आपण यावेळेस साहेबांनी जसं साहेबांनी सूचना केली होती ॲक्च्युली प्रांत साहेबांनीच की आपण सुशोभीकरणाची कामं थोडी थांबवूयात आणि जे कायमस्वरूपी आपल्याला जिप्सी कॉर्नर असेल, आनंद आईस फॅक्टरी असेल, वडनाका असेल किंवा बाजारपेठेतले जे विषय आहेत भाजी मंडईचे इथले, इथे जे कायमस्वरूपी आपल्याला पाण्याची अडचण येते की थोडा पाऊस झाला की तिथे पाणी येतं, याच्यावर आपण काम केलं पाहिजे. बस स्टँडच्या भागामध्ये देखील तशी कंडिशन घडते. तोच निधी मागणीचा प्रस्ताव आपण पाठवलेला आहे. या पंचवीस सव्वीसच्या डी पी डी सीमध्ये तो मंजूर होईल असं आपल्याला साहेबांनी देखील आश्वस्त केलेलं आहे.
तीन चार तास लाईट आमच्या बाजारपेठेत नव्हता आणि प्रत्येक वेळेला एम एस सी बीचं उत्तर हे ठराविकच असतं आणि त्यामुळे आमचा व्यापार सगळा ठप्प होतो. आणि त्या संदर्भात आपण या ठिकाणी प्रांतसाहेब नोंद घ्यावी आणि दुपारच्या मिटिंगमध्ये ह्या विषयी विचारावा, कारण पावसाळ्यामध्ये व्यापाऱ्यांचे व्यापार हे चालू असतात, बंद नसतात, तेव्हा वीज सुद्धा आम्हाला तिथे चोवीस तास मिळाली पाहिजे, हा एक विषय आहे. त्या दिवशी उदय ओतारींचा एक नेहमीचा विषय असतो आणि तो बरोबर आहे की आपल्या चिपळूण शहरामध्ये शिवनदी वाहते. आज आपण काही प्रमाणामध्ये वाशिष्ठीचं काही काळाचं प्रमाण हे काढतोय. आम्हाला माहिती नाही हल्ली काही मिटिंग झाली काही मला माहिती नाही. चिपळूण बाजार समिती आणि पाटबंधारे आम्ही मागतोय, पण काही मिटिंग होणार होत नाही साहेब, आपलं माहिती आहे प्रांत साहेब. पण शिवनदीचा विषय जो गाळाचा आहे त्याचं यंदा काय आपण करणार आहोत? एक चांगलं आहे की यंदा तुम्ही ही लवकर बैठक घेतलेली आहे. मार्च संपतोय, एप्रिल सुरू होतोय, म्हणजे अजून दोन महिने आपल्या अंगावरती आहेत.
पोलादपूर शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा उत्स्फूर्तपणे स्वागत सत्कार करण्यात आला. मोरसडे या त्यांच्या मूळ गावी उतेकर भावकी कांगोरीगड माध्यमिक विद्यालय आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीनं दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची पायी चालत भव्य अशी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. उतेकर कुलदेवता मंदिरासमोरील सभागृहामध्ये लक्ष्मण उतेकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीकांत उतेकर, भिवाशेठ उतेकर, तुकाराम उतेकर, तुकाराम केसरकर, अनिल मालुसरे, गणपत उतेकर, चंद्रकांत केसरकर, दशरथ घाडगे, कृष्णा सणस, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय सुभाष ढाणे, विजय दरेकर, दत्ता उतेकर तसेच लक्ष्मण महाराज खेडेकर बुवा आदी उपस्थित होते. शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव दत्तात्रय उतेकर यांनी लक्ष्मण उतेकर यांच्या हस्ते इमारतीच्या बांधकामासाठी सर्वात आधी पंधरा हजार रुपयाची देणगी मिळाल्याचं सांगितलं. याप्रसंगी पोलादपूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील व्यक्ती, सामाजिक संस्था, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, शंकर बांदल, प्रमोद उतेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी संदीप जाबडे आणि सिद्धेश पवार, स्थानिक ग्रामस्थ, कार्यकर्ते यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा सपत्नीक सत्कार केला.
लोक जो शेवटचा सीन आहे जिथे संभाजीराजांना पकडतात, कॅप्चर करतात, ते त्याचं शूट चालू होतं. आणि तिकडे काही अमेरिकेतले आणि लंडनचे टेक्निशियन्स होते आमच्या बरोबर.
शूटिंग संपलं आणि भरत आणि सर, सूर्यवंशी सर वगैरे सगळे निघाले आणि जाता जाता भरत मागे आला माझ्याकडे आणि म्हणाला, भाऊ शेठ हा आहे काय? मी म्हटलं शेठ तो नाही, शेठ आपण आहोत, तो आपल्यासाठी काम करतोय.
रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील कोलाड पुगाव येथील रहिवासी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते शंकर म्हस्कर यांचे सुपुत्र डॉक्टर सतेज म्हस्कर यांना इंग्लंड येथे Royal College of Surgeon of इंग्लंडची F R C S paediatric surgery he degree royal कॉलेजचे प्रेसिडेंट टीना मिशेल यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली.
Florine Bogdan Gendorf,
डॉक्टर सतेज म्हस्कर यांचे पहिली ते दहावी हे शिक्षण मेहेंदळे हायस्कूल Roha तर कॉलेज मुंबई आणि पुढील शिक्षण पुणे येथे जाऊन एम बी बी ए आणि D N B general surgery व M H C H paediatric surgery super specialist अशा पदव्या घेत उर्वरित उच्च पदाची डिग्रीसाठी त्यांनी थेट इंग्लंड गाठले.
Ketaki Vivek Gapore, Sataj Shankar Maskar,
या ठिकाणी आपल्या मनात असलेले शिक्षण आणि त्याची आवड, मनात असलेली जिद्द या सर्व परिस्थितीवर मात करून आपल्या आईवडिलांचा आशीर्वाद घेत डॉक्टर सतेज यांनी European Board of Paediatric Surgery आणि European board of Urology या दोन डिग्र्या संपन्न केल्याने डॉक्टर सतेज म्हस्कर यांचा इंग्लंडसह रोहा तालुक्यात पंचक्रोशीत सत्कार करण्यात आला व त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
Sataj Shankar Maskar.
दोन एप्रिल जागतिक स्वमग्नता जागरूकता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवसाच्या निमित्तानं आस्था सोशल फाउंडेशन रत्नागिरी या संस्थेकडून स्वमग्नता अर्थात ऑटिझम म्हणजे काय हे सोप्या शब्दात आणि चित्रांच्या माध्यमातून सर्वसामान्यांना कळेल यासाठी poster तयार करण्यात आले होते.
सुस्वागतम. आज या ठिकाणी आपण World Autism Day Awareness Day साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत आणि या ठिकाणी आज या स्वमग्नता जागरूकता कार्यक्रमाचं उद्घाटन विनोदजी वायंगणकर, अंधश्रद्धा निर्मूलनचे रत्नागिरीचे खूप जुने कार्यकर्ते आहेत आणि आताही सुस्वागतम.
या जनजागृती कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलनचे विनोद वायंगणकर यांच्या हस्ते करण्यात आले. आस्थाच्या सुरेखा पाथरे यांनी ऑटिझमच्या लक्षणांची माहिती दिली. आस्थाच्या कार्यकर्त्यांनी ऑटिझमचे माहितीपत्रक परिसरात माहिती देत वितरित केले व ऑटिझम असलेल्या मुलांना आपण स्वीकार करून समजून घेऊन आधार व प्रेम देण्याची, सामावून घेण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली.
आज या ठिकाणी आपण World Autism Day Awareness Day साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत आणि या ठिकाणी आज या स्वमग्नता जागरूकता कार्यक्रमाचं उद्घाटन विनोदजी वायंगणकर, अंधश्रद्धा निर्मूलनचे रत्नागिरीचे खूप जुने कार्यकर्ते आहेत आणि आताही ते काम- आज आपण या ठिकाणी आस्था सोशल फाउंडेशन रत्नागिरीच्या वतीने समाजामध्ये ऑटिझम काय आहे किंवा स्वमग्नता ही अवस्था नेमकी काय आहे या- याबाबत जागृती निर्माण करणार आहोत.
या उपक्रमात संस्थेचे कार्यकर्ते, पालक आणि मुले सहभागी झाले होते.
तर आपल्याला आजकाल खूप मोठ्या प्रमाणात आढळतं की लहान मुलांमध्ये चंचलता खूप वाढलेली आहे, ते एका जागी स्थिर बसत नाही, नजरेला नजर देऊन अं, त्यांना बोलताना अं, अडथळा निर्माण होतो किंवा संवाद साधता येत नाही त्यांना खूप मोठ्या प्रमाणात. शाळेमधून तक्रारी असते की तो इतर मुलांसोबत चांगला मिळून मिसळून वागू शकत नाही. त्या त्याचसोबत आपण बघतो की त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेन्सरी चा इश्यू सुद्धा आढळतो. ज्याच्यामध्ये आपण बघतो की त्यांना विशिष्ट प्रकारचं खायला आवडतं किंवा विशिष्ट प्रकारचे कपडे घालायला आवडतात. अशा अनेक प्रकारच्या सेन्सरी प्रॉब्लेम सुद्धा ह्या मुलांमध्ये आढळतात. परंतु अशा सगळ्या बालकांना आपण समाजाने समजून घेण्याची गरज आहे आणि आपण प्रत्येक जण जसं वेगळं आहोत तसं ही मुलं वेगळी आहेत आणि त्यांना वेगळ्या पद्धतीने जर आपण समजून घेतलं आणि त्यांच्या ज्या गरजा आहेत त्या ओळखून त्या पद्धतीने त्यांच्यावर थेरपी उपचार दिले, शाळांमधून जरी त्यांना सपोर्ट केला तर ती मुलं चांगल्या पद्धतीने समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकतील.
खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. अजूनही आपल्या मुलाला कोणता आजार आहे या बाबतीत आज माहिती नसतं पालकांना, तर अ, या संस्थेशी संपर्क साधून अ, पालकांनी आपल्या मुलाच्या या वेगळ्या आजाराबद्दल माहिती करून घ्यावी आणि अ, समाजातील सुद्धा इतर अ, मुलं या अशा आजाराने अ, बाधित असतील तर त्यांना मार्गदर्शन करावं.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.